जरी त्यांना शरीराने नीट चालता येत नसेल तरी ते इथनं खूप स्ट्रॉंग आहेत. त्याच्यामुळे जर अशा परिस्थितीत देखील जर एखाद्या मुलीच्या अंगावर गाडी टाकावीशी त्यांना वाटत असेल तर ते क्रिमिनल माइंडेड आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना अटक ही झालीच पाहिजे.
पण ते आम्हाला काय आतमध्ये घेतच नाही.
चौघीनं.
चौघींना नाही, आम्ही 50 जण आहेत.
तुम्हाला एकाही मुलाला कंपनी
कोणालाच नाही घेत आहे. बोलते तुम्हाला सुट्टी आहे सांगते, तुम्ही घरी जावा सांगते. आणि जे बिहारी आहेत ना, दिल्ली युपीवरून आलेत ना, त्यांना तिकडे त्यांनी काम करायला लावलंय.
किती जण आहेत ते?
ते 15-20 जण असतील, कारण ते 12 तास करतात म्हणून ना. आम्हाला ती जबरदस्ती करते का तुम्ही 12 तास काम करा.
आताच राहतात का बाहेर येतात रोज?
बाहेर येतात रोज, पण आम्ही 3 दिवस गेटकडेच उभे होते ना, ते जात नव्हते. काल काय झालं, आम्ही उद्या बोलायला म्हणजे मॅडमला थांबवत होते का मॅडम आम्हाला तुमच्याशी 2 मिनिटं बोलायचं आहे, तुम्ही का नाही घेताय आम्हाला आतमध्ये, ते रिझन तरी सांगा आम्हाला. तर ती उतरत होती कारमधून, तर आम्हाला वाटलं का ती आमच्याशी बोलायला उतरते, पण तिने ड्रायव्हरला उतरवलं तिने आणि ती स्वतः बसली ना. आम्ही सर्व उभे होते ना, तर आमच्यावरून तिने गाडी घेतला. तर आमची जोडीदार आहे ना, तिच्या पूर्ण पायाला फ्रॅक्चर झाला ना, ती तिकडे चक्कर येऊन पडली. तर आम्ही घाबरले ना, मग तिला हॉस्पिटलला घेऊन गेले आणि मग तिने डायरेक्ट त्या 12 तासाचे पोरं आहेत ना, त्यांना सगळ्यांना आतमध्ये घुसवला आणि आम्हाला लक्षात नाही देत. आम्ही काल पोलीस स्टेशनला गेले तरी पण आम्हाला हाडूड करत होते, का कोण लक्षात नाही देत. आता आम्ही गेल्या 1 वर्षापासून भांडत आहे ना, आमचा पेमेंट आम्हाला 4 वर्ष झाले, बाकीचे 8 वर्ष 10 वर्षाची तर सर्व पोरं आहेत, पण आम्हाला कोण लक्षात नाही देत आहे.
किती वर्ष झाली तुम्हाला सगळ्यांना कामाला? आणि काय म्हणतं त्या कंपनीमध्ये?
बोलते तुम्हाला करायचं असेल तर 12 हा
आणि त्या पोरांना पण आतमध्ये आता घुसवलंय, रूम बिम साफ करून तिकडे त्यांना राहायला दिलं, त्यांना बाहेरच नाही काढत त्या पोरांना.
रूम बिम त्यांना सर्वांना आतमध्ये नेलाय. तुम्हाला करायचे असेल तर करा, नाही तर तुमचे नका भरू, 12 तास करायचे असेल तर करा. आणि जबरदस्ती रिझाईन द्यायला लावते आम्हाला
असा ना, असा जा, असा असा जा.
आणि सेकंड आणि नाईट शिफ्ट लावते आमची
डायरेक्ट हाडधूड करते, डायरेक्ट हाडधूड करते.
आणि डायरेक्ट हाडूड करते.
करना हो तो करो, नहीं तो गेट के बाहर निकलो, ऐसे बोलते.
तिची जी गाडी आहे ना ती पूर्ण अंगावर उचलते.
आमचा मॅटर हा एक वर्षापासून चालू आहे.
चालू आहे. पण लक्ष नाही. काल पोलीस स्टेशनात पण आम्हाला हडूड करत होते, लक्षच नाही देत आहे आम्ही.
साहेब लोक पण
बातमी तर आली सगळीकडे, मी टीव्हीला बातमी बघितली तर मी पण पाहिली स्वतः.
हा, मग आम्हाला तसेच करत आहेत. आम्ही गेटवर
नंतर मग मला याचा कॉल आला.
गुन्हा काय झालाय माहिती आहे का? गुन्हा दाखल झालाय, पण तिला पोलिसांनी सोडून दिलं की आमच्याकडे फिमेलसाठी सेल नाही आहे आणि तिचा जो ड्रायव्हर आहे त्याला बसवून ठेवलं.
हा,
आणि आज देखील हे लोक SP ऑफिसला गेले होते, पण यांचा काही उपयोग नाही.
हा, भेटले पत्र आणि पत्र पण दिलं त्यांना आम्ही.
भेटलेले पत्र पण दिलं आम्ही. बोलते
बोलते आम्ही कारवाई करू बोलते, आणि मला पण वरून दबाव येत आहे बोलते, फोन येतात बोलते,
ते लोक पण
फोन येतात.
काल ते पण ओरडायला लागलेले. काल आम्हाला पोलीस स्टेशन बाहेर होता.
आणि तिने आमच्यासोबत असं केलं ना, त्यांना सेफ्टी दिलाय आतमध्ये पोलिसांना ना, आम्हाला काहीच ना, आम्हाला घेतच नाही.
कंपनीमध्ये.
त्यांना सेफ्टी दिला, दोन दोन पोलीस दिले कंपनीच्या आतमध्ये.
त्याच्यावर काय कारण
त्या बाई त्याला पोलीस प्रोटेक्शन दिलं.
हा हा, पोलीस प्रोटेक्शन.
आता पण आहे.
आम्ही गेटवर पण गेले का ते पोलीस आम्हाला हकलवून लावतात तिकडे, उभं नाही राहायचं सांग.
त्याच्यावर काय कारवाई झालीच नाही. आणि तिच्या ड्रायव्हर आहे ना, तिला आतमध्ये टाकलाय आणि हिने पायावरून गाडी
काय झालीच नाही. गाडी चालवलेली आणि आम्हाला बोलतो उभीच नाही राहायचं, तुम्ही सांगते इकडे गेलो, आम्हाला तुमच्याशी बोलायचंच नाही, मला जे करायचं ते करा बोलतो.
रस्त्यावर सांगतो उभं पण राहायचं नाही.
मुंबईच्या ऑफिसला घुसून दिल्या
पण सध्या तरी ते सर्व इकडेच असतात.
रोज असतात.
त्यांचं येणं जाणं असतं इकडे.
हा, रोज म्हणजे एकतरी फेरी असतेच त्यांची, असतील एखादा मला वाटतं.
आता असते.
अंगावर गाडी घालून कोणत्या त्याला पोलीस स्टेशनला 307 गुन्हा दाखल केलेला आहे.
307 दाखल केलाय. ओके, व्हेरी गुड.
ड्रायव्हरला अटक केलेली आहे. तिला काल संध्याकाळी रात्र असल्यामुळे आणि ती अपंग असल्यामुळे काही इश्यू असतात, तिला उभं राहायचं सुद्धा दोन माणसांचा आधार लागतो.
हो.
आपण अटक करून आपल्याकडे अशी सुविधा नाही का तिला आपण ठेवू शकतो आणि महिला असल्यामुळे रात्री सुद्धा तिला अटक करता येत नाही. तर तिला आपण आज किंवा उद्या, आता संध्याकाळ झाली पण उद्या आपण अटक करण्याची व्यवस्था करू.
आणि आता ती अँटीसेप्टिकला जाईल, काय होईल आम्हाला ना?
नाही, अँटीसेपेटरी असं होत नाही. हा 10 वर्षाच्या वरील गुन्हा आहे, ज्याला 10 वर्ष शिक्षा आहे अँटीसेपेटरी होत नाही, ते शेवटी पोलिसाला जाणार.
काय ना, त्या अपंग आहे ती एका तरुण मुलीला तिने अपंग करायची वेळ आली.
अँटीसेपेटरी कसं अपघात वगैरे असतात तर झालं.
म्हणजे ती जर गाडी थोडीशी उलटी घुसली असती ना तर त्या मुलीचं आयुष्य बर्बाद झालं असतं.
हो,
आणि हा ॲटिट्यूड
नाही तिथं तर काय एखादी दुसरी मध्ये समोर मुली होती, एखादी खाली पडली एखादी जीव पण गेला असता, मग काय, बरोबर
जीव पण गेला असता ना सर. आणि एका कंपनी मालकाने हे केलंय, उद्या पालघरमध्ये सगळे कंपनी मालक कामगारांना गाडी खाली चिटकायला सुरू करतील.
बरोबर. काही कामगारांचे त्यांनी ते म्हणजे प्रश्न महत्वाचा होता का कामगारांच्या काय समस्या आहेत, कामगार आता तिथे कामगार हे गोरगरीब लोक आहेत.
ह्या समजून घेतल्या पाहिजे.
14 किती मला काल 14,600 रुपये स्टार्ट काय तर काही असेल तरी पण गरीब लोकच
नाही.
मिनिमम वेतन पण त्या मुलींना मिळत नाही.
आहेत.
तेच कामगार आहेत, त्याच काम.
आता आम्हाला 3 दिवस झाले ती आतमध्ये नाही घेत आहे. आम्ही पण भाड्याने इकडे राहतो, आमचे पण लोन वगैरे आहेत, ते दिवस पण ती भरून नाही देत आहे.
बरोबर,
आणि जर ती हँडिकॅप आहे तर तिला लायसन्स कोणी दिला गाडी चालवायला?
ठीक आहे. आज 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 तिथे थांबा
ताई, शांत बस.
मग ती तशी पण करत आहे.
थांबा, आज तिकडे मिटिंग होती, मला असं वाटतं कामगार आयुक्तांकडे.
हा, लेबर ऑफिसला होते.
आले नाही साहेब ते, आलेच
ते आले नाही का?
ते आले नाही,
नाही,
नाही.
कोणच नाही आले.
ती लोक आलीच नाही. साहेब, विनंती आहे माझी की तुम्ही तिला अरेस्ट करावी आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करावी.
हां, नाही ती होऊन जाईल आपले.
हँडिकॅप आहे या विचार, ती इथनं हँडिकॅप नाही आहे, ती शरीराने फक्त हँडिकॅप आहे, ती हितनं हँडिकॅप नाही आहे.
नाही नाही, नाही, तो नाही, आपण 307चा गुन्हा दाखल केला, खून करण्याचा प्रयत्न केला, अपघाताचं कलम लावलेलंच नाही का तिने अपघात केलाय वगैरे असं काय.
हितनं ती एवढी स्ट्रॉंग आहे की तिला वाटलं या मुलीवर गाडी टाकावी. हां,
तिने गाडी बसून ते तुम्ही गुन्ह्याचे पेपर मध्ये त्याला आज मी एक दिवसाची कस्टडी सुद्धा 5 दिवसाची मागितली होती, पण जज मॅडम सांगितलं की त्याला काय तुझ्या कामगारच आहे आणि त्याच्याकडून काय आपल्याला रिकव्हरी करायची नाही, म्हणून त्यांनी एक 24 तास एक दिवस आपण कस्टडी दिलेली आहे. त्याच्याकडून ती गाडी बिडी सगळं आपण जमा करणार आहोत. तपास व्यवस्थित होईल आणि ज्या त्यांना न्याय मिळवण्याचा आपण प्रयत्न करू.
मला माझी मी तुम्हाला एवढी विनंती ना, उद्या अरेस्ट करावी एवढीच आमची मागणी. हां, चल येतो.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, पालघरचे हे
पगाराचा आणि बाकीचा सगळा विषय मिनिमम वेजेस लागू करून घेऊ. त्याच्यासोबत तुमचे जे काही आउटस्टँडिंग जे आहे ते बॅलन्स करू. मला एक दिवसाचा वेळ द्या फक्त. उद्या मला शक्य नाही, पण मी परवा येतो. उद्या मी ते वाढवण बंदरासंदर्भात माझी जैन पेटीला मीटिंग आहे, साहेबांनी, राजसाहेबांनीच पाठवलं, त्यामुळे मला तिकडे जावंच लागेल. पण परवा मी तुमच्या कामासाठी येतो. ठीक आहे,
आम्ही मग उद्या गेटवर
नाही, नारळी पौर्णिमा आहे.
जायचं.
जायचं.
तुमचं रेग्युलर जे चालू आहे ते करायचं, बरोबर आहे. उद्या आमची टीम वाटल्यास या कंपनीला भेटायला पण जाईल. उद्या तुम्ही जा सगळे. हां, प्रयत्न करा भेटून या मुलींना कामाला आतमध्ये जॉईन करता येत का, नाही तर मग जसं तुम्ही आणि हे ठरवा त्या दिवशी मी इथे आहे. हां, चल.
ते काल जे मुस्तांग म्हणजे झाला त्याबद्दल तुम्ही काय सांगणार आहे?
मला असं वाटतं की काल जी घटना घडली ही अतिशय दुर्दैवी घटना होती. काही तरुण मुलींवर ज्या पद्धतीने गाडी टाकण्यात आली त्यातून त्या मुलींना मारण्याचंच इंटेन्शन होतं. सो पोलिसांनी जी कारवाई केली ती योग्य आहे, पण त्याच्यासोबत त्या महिलेला देखील अटक करणं गरजेचं आहे. आता मी इथले जे PI आहेत त्यांच्याशी बोललो तर त्यांचं मत आहे की त्यांना नीट चालता येत नाही. पण मी म्हटलं जरी त्यांना शरीराने नीट चालता येत नसेल तरी ते हितनं खूप स्ट्रॉंग आहेत. त्याच्यामुळे जर अशा परिस्थितीत देखील जर एखाद्या मुलीच्या अंगावर गाडी टाकावीशी त्यांना वाटत असेल तर ते क्रिमिनल माइंडेड आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना अटक ही झालीच पाहिजे. सो त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की उद्या त्यांना अटक करण्यात येईल. आणि बाकी पोलिसांनी जी काही कलमं लावलेली आहेत ती योग्य आहेत. 307 हा गुन्हा दाखल झालेला आहे, त्यामुळे आम्हाला पोलिसांवर पूर्ण विश्वास आहे की ज्या मुलीवर ही घटना घडली त्या मुलीला पोलीस न्याय मिळवून देतील.
आता तुम्ही साहेबांना भेटले तर कोणाकोणावर 307 दाखल झाला आहे ते सांगितलं का त्यांनी?
2 लोकांवर 307 दाखल झाला आहे, एक ड्रायव्हर आणि ती स्वतः महिला. ड्रायव्हरला अटक करण्यात आलेली आहे आणि महिलेला उद्या सकाळी अटक करतील असं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे.
Thank you.